नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण लगेच रेसिपीला सुरुवात करत आहोत. भरपूर भाज्यांचा वापर करून आपण पौष्टिक अशी रेसिपी बनवली आहे जी घरात छोट्यांपासून मोठ्यांना सुद्धा आवडेल. चला तर मग लगेच सुरुवात करूया. एका भांड्यामध्ये मी 1 वाटी उडदाची डाळ घेतली आहे, 2 चमचे मुगाची डाळ आणि 1 चमचा मेथी दाणे, तिन्ही छान मिक्स करून 4-5 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. उडदाच्या डाळीवर खूप पावडर असते, त्यामुळे चोळून डाळ छान धुवून घ्यायची आहे आणि यामध्ये भरपूर पाणी टाकून आपण हिला कमीत कमी 4 ते 5 तासासाठी भिजत ठेवायची आहे. आता उन्हाळा आहे तर 4 तासात सुद्धा डाळ छान भिजते. डाळ वाटण्याआधी आपण एका भांड्यामध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ आणि 1 वाटी बारीक रवा तो सुद्धा छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि डाळीवरचंच पाणी वापरून मी हे पीठ भिजवलं आहे. तांदूळ पीठ आणि रवा हे डाळीवर जे पाणी होतं त्याच्यानेच हे पीठ भिजवून घेतलं आहे, कारण आता डाळसुद्धा वाटायला घेणार आहे. डाळ आपली छान भिजलेली आहे. आपण तांदूळ पीठ रवा भिजवून ठेवला आहे आणि त्यानंतर आपण डाळ वाटायला घेतली आहे. डाळ 2 बॅचमध्ये मी वाटली आहे आणि अगदी थोडंसं पाणी टाकलं आहे, ते सुद्धा डाळ भिजवलेलं पाणी वापरलं आहे. डाळ छान वाटून घेतली आहे. आपण एका भांड्यात डब्यात मी काढून घेते आहे. याआधी देखील मी अशी 1 वाटी तांदूळ पिठाची आंबोळीची रेसिपी दाखवली आहे. मी त्याची लिंक देते, तुम्ही चेक करू शकता. यासुद्धा आंबोळ्याच आहेत, पण त्याला थोडा आपण ट्विस्ट देऊन सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी बनवली आहे. तांदूळ पीठ आणि रव्याचं मिश्रण आपण वाटलेल्या उडदाच्या डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. भांड्यामध्ये 2 चमचे पाणी टाकलं आहे आणि डाळ वाटताना सुद्धा 2 चमचे. खूप पाणी आत्ता आपल्याला वापर करायचा नाही आहे, उन्हाळा आहे, पीठ अगदी हलकं फुलून येतं, पाणी टाकण्याची आत्ताच गरज नाही आहे. दोन्ही छान मिक्स करून घ्यायचं आहे. वाटलेली डाळ, रवा, तांदळाचं पीठ हे मिश्रण एकसारखं करून घेतलं आहे आणि मी 2 ठिकाणी काढून ठेवलं आहे, कारण पीठ फुलून आलं की अगदी भांड्यांच्या बाहेर येऊन सांडतं. तर हे 2 ठिकाणी करून मी हे रात्रभरसाठी आंबवण्यासाठी ठेवलं आहे. सकाळी आपण बघूया, पीठ अगदी छान आंबलेलं आहे. उन्हाळा आहे, अगदी छान पीठ लवकर आंबतं. 4 तास जरी डाळ भिजली आणि 6-7 तास जरी तुम्ही आंबवण्यासाठी ठेवलं तरीसुद्धा हे पीठ छान आंबलेलं जातं. अगदी हलकं फुलकं पीठ होतं. पीठ किती होतं आणि डब्याबरोबर आलं होतं ते तुम्ही बघितलं आहे. दुसऱ्या भांड्यामध्ये तर अगदी पीठ फुलून भांड्याच्या बाहेर सांडलेलं आहे. अगदी हलकं छान झालेलं आहे. पीठ किती कमी आहे पण खूप फुगून हलकं झालेलं आहे. हे आपण छान दोन्ही पीठं एकसारखी करून एका छोट्या भांड्यात मी पीठ काढून घेते आहे. तोपर्यंत आपण बाकीची तयारी देखील करूया. यावर जे आपण टॉपिंग्स टाकणार आहोत ते तयारी करून घेऊया. इथे मी ओला वाटाणा, कांद्याची पात, गाजर, हिरवी मिरची, आलं लसूण, टोमॅटो, सिमला मिरची, पातीचा कांदा, साधा कांदा हे बारीक चिरून घेतलेला आहे. आता ह्याच भाज्या पाहिजेत किंवा याचं प्रमाण देखील एवढंच पाहिजे असं काही नाही आहे. पॅनमध्ये मी 2 चमचे तेल टाकून 1 चमचा जिरं, आलं लसूण, 2 हिरव्या मिरच्यांचे बारीक तुकडे, पातीचा कांदा, साधा कांदा थोडंसं परतून घेतलं आहे आणि मग एक एक करून सगळ्या भाज्या आपण याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. भाज्या आपल्याला खूप शिजवायच्या नाही आहेत, छान भाजून घ्यायच्या आहेत त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. अर्धा चमचा हळद टाकली, त्यानंतर वाटाणा टाकून आपण यामध्ये आता ओला वाटाणा टाकून घ्यायचा आहे. सर्व भाज्या अगदी छान मस्त भाजून घ्यायच्या आहेत. त्याचा कच्चेपणा घालवण्यासाठी आपल्याला या भाज्या परतून घ्यायच्या आहेत. ओला वाटाणा आणि टोमॅटो असं थोडंसं चमच्याने स्मॅश करायचं आहे, म्हणजे ते छान एकजीव होईल. याच ठिकाणी तुम्ही कोणत्याही भाज्या वापरू शकता. मी अर्धा चमचा, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा गरम मसाला ना अगदी चिमटभर चाट मसाला टाकला आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या मसाल्यांचा वापर करू शकता, पावभाजी मसालासुद्धा टाकू शकता. चवीपुरतं मीठ, कांद्याची पात आणि कोथिंबीर टाकली आहे. भाज्या आपल्याला खूप वेळ शिजवायच्या नाही आहेत, शेवटी मीठ टाकायचं आहे म्हणजे त्याला पाणी सुटणार नाही. आणि आपण हे आता थंड करून घ्यायचं आहे. छोट्या भांड्यामध्ये मी पीठ काढून घेतलेलं आहे. यामध्ये आपण आता चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि 2 चमचे पाणी टाकून पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवर मी पॅन तापत ठेवला आहे. याच्या अगदी मऊसूद कापसासारख्या आंबोळ्या तयार होतात. याआधी देखील मी रेसिपी अपलोड केली आहे, त्याची लिंक देते. आज आपण त्याच पद्धतीने सेम बनवत आहोत. पॅनला मी तेल लावून घेतलं आहे. 2 पळी मी मिश्रण टाकून घेतलं आहे. पॅन सुरुवातीला कडकडीत गरम करायचा आणि नंतर मीडियम ठेवायचा आहे. चमच्यानं हे थोडंसं जाडसरच पसरवायचं आहे आणि असं वरचा थर सुकला की आपण त्यावर भाजी पसरवून घ्यायची आहे. आंबोळीला छान जाळी पडली आहे आणि खालूनसुद्धा ती अगदी खरपूस होते. त्यावर आपण भाजी आणि आता पावभाजी मसाला, थोडासा गरम मसाला, कांद्याची पात आणि कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि याला आपण आता झाकण ठेवून 2 मिनिटं वाफ काढायची आहे. मस्त असा आपला हा आंबोळीचा नाश्ता तयार होतो. शिवाय भाज्यांचा भरपूर वापर आहे, त्यामुळे मुलांना तुम्ही देऊ शकता आणि कोणत्याही भाज्या वापरू शकता. या ठिकाणी तुम्ही कोबी, फ्लावरचा सुद्धा वापर करू शकता, फ्रेंच बीन्स, फरसबी वापरू शकता. आणि हे आपण चटणीबरोबर तर खाऊच शकतो, पण मुलांच्या आवडीसाठी आपण त्यांच्यासाठी सुद्धा आपण आवडीने खातील असा नाश्ता तयार करत आहोत.
अशीच आंबोळी बनवून घ्यायची आहे. जाळी पडली की त्यावर आपण भाज्या टाकून घ्यायच्या आहेत आणि मी यावर आता चीज किसून टाकलेला आहे आणि ऑरेगॅनो टाकून घेते आहे आणि थोडेसे चिली फ्लेक्स टाकायचे आहेत. पिझ्झा सिझलिंग किंवा पावभाजी मसाला, तुम्ही तुमच्या आवडीचा पेरी पेरी मसाला, कोणताही मसाला टाकून मुलांना आवडेल अशी ही रेसिपी बनवू शकता. याच्यावर असं स्टीलचं झाकण ठेवलं आहे मी आणि ते थोडंसं खोलगट ठेवलं आहे, कारण चीजसुद्धा आपलं मेल्ट व्हायला पाहिजे आणि शिवाय खालून आंबोळी ही जास्त करपलीसुद्धा नाही पाहिजे. तुम्ही बघू शकता मस्त अशी तांबूस झालेली आहे आंबोळी खालून आणि ती खरपूस झाल्यामुळे अगदी त्याला पिझ्झाचा लूक येतो आणि चवीला सुद्धा खूप छान लागतं. मुलांनाही आवडेल आणि आपण सुद्धा कधी कधी घरात बऱ्याच लोकांना चीज आवडत नाही, तर विदाऊट चीजचा सुद्धा आपण बनवून दाखवला आहे आणि हा पिझ्झासुद्धा आपण मुलांसाठी तयार करू शकतो. तर भरपूर भाज्यांचा वापर करून ही रेसिपी नक्की बनवा. अशा पद्धतीने तुम्ही छोटे छोटे डोसे टाकूनसुद्धा त्यावर भाजी घालून पावभाजी मसाला, सांबार मसाला किंवा पिझ्झा सिझलिंग चीज टाकून तुम्ही असे छोटे पिझ्झासुद्धा बनवू शकता. खालून मस्त असे ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे. पॅन सुरुवातीला कडकडीत गरम करून घ्यायचा आणि मंद गॅसवर आपण हे भाज्या आणि चीज टाकेपर्यंत गॅस मंद ठेवायचा, म्हणजे खालून छान खरपूस होतो आणि अगदी पिझ्झासारखं ते कुरकुरीत लागतं. जरूर अशी रेसिपी बनवून पहा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक देखील करायचा आहे, तो जरूर करा. भेटू आपण पुन्हा अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.